नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवीन जाहिराती पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक व जास्तीत जास्त गरजू मित्रांना, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. आज बँक ऑफ बडोदा LBO भरती, बँक ऑफ बडोदामध्ये LBO पदाच्या 2500 जागांसाठी भरती निघालेली आहे. बँक ऑफ बडोदा ही एक गव्हर्नमेंट बँक आहे, ज्यामध्ये भरती निघालेली आहे. जाहिरात क्रमांक आहे BOB HRMRC advocate 2025-26. एकूण पदसंख्या आहेत 2500 जागा ही भरती निघालेली आहे. सदर पदाचे नाव आहे लोकल बँक ऑफिसर LBO, 2500 पदं आहेत. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही उमेदवार हा कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार आवश्यक आहे व त्यांनी किमान एक वर्ष अनुभव आवश्यक आहे. कोणत्याही बँकेमध्ये, प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट बँकेमध्ये त्यांनी एक वर्ष काम केलेल्याचा अनुभव या भरतीसाठी आवश्यक आहे. सदर भरतीला अर्ज करत असताना उमेदवाराचे वय हे 1 जुलै 2025 रोजी 21 ते 30 वर्षाचे ओपन कॅटेगरीसाठी वयोमर्यादा आहे. SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे व OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत. तुम्ही जर जर सिलेक्शन झाले तर तुम्हाला कोणत्याही ठिकाणी तुमची भारत देशामध्ये ज्या ठिकाणी बँक ऑफ बडोदाच्या शाखा आहे, त्या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर ऑनलाईन अर्ज करत असताना तुम्हाला सदर भरतीसाठी जनरल, OBC व EWSसाठी या उमेदवारांना 850 रुपये परीक्षा फी आहे व SC, ST, PWD, ex service म्हणून महिलांना 175 रुपये परीक्षा फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 24 जुलै 2025. सदर भरतीची सविस्तर जाहिरात खाली दिलेली जाहिरात PDF drive, Google Drive link आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही भरतीची सविस्तर जाहिरात पाहू शकता व तुमचे जर शैक्षणिक पात्रता तुम्ही ग्रहण करत असाल तर तुम्ही त्या भरतीसाठी अर्ज करू शकता. सर्व नियम अटी यामध्ये समाविष्ट आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ibpsonline.ibps.in BOBI BOJUN 2025 या वेबसाईटला जायचं आहे. तुम्हाला प्रथमतः तिथं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करून तुम्हाला लॉग इन ID, password प्राप्त होणार आहे. तो लॉग इन ID, password परत तुम्हाला लॉग इन करायचं आहे व तुम्हाला सविस्तर पूर्ण माहिती भरायची आहे. त्याच्यामध्ये तुमचे फोटो, साईन, शैक्षणिक पात्रता सर्व पण भरून तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे व त्याच्यानंतर तुम्हाला तो फॉर्म सबमिट करायचा आहे व त्या भविष्यासाठी तुम्हाला एक प्रिंट काढून घ्यायची आहे. सदर बँक ऑफ बडोदाविषयी माहिती घेण्यासाठी तुम्हाला ww.bankofbaroda.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला बँकेविषयी व बँकेच्या फायनान्शियल सर्व गोष्टी अवेलेबल आहेत साईटवर, तुम्ही पाहू शकता. ही एक बँकिंग क्षेत्रातील नोकरी आहे व एक सेंट्रल गव्हर्नमेंट बँकेमध्ये वॅकन्सी आहे. त्यामुळे ज्यांनी पण पदवीधर उमेदवार आहेत व ज्यांचे वय बसत आहे, त्यांनी या भरतीसाठी नक्की अर्ज करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.